सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. अप्पासाहेब जगदाळे स्वर्गीय शंकररावजी पाटील यांच्या पुतळ्यासमोर बसलेला व्हिडिओ समोर येत आहे. हर्षवर्धनजी पाटील यांच्या पक्षप्रवेशानंतर लोकसभेला प्रामाणिकपणे शरद पवार गटाचे काम करून सुप्रिया सुळे यांना लोकसभेला इंदापूरमधून मोठे मताधिक्य मिळवून देण्यामध्ये अप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने, भरतशेठ शहा अशा इंदापूरमधील दिग्गज नेत्यांचा समावेश होता. यावेळी अप्पासाहेब जगदाळे यांना शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याकडून विधानसभेचे तिकीट देण्याचा शब्द देण्यात आल्याचे अप्पासाहेब जगदाळे यांच्याकडून सांगण्यात आले होते. मात्र या कोणत्याच नेत्याला विचारात न घेता अचानकपणे हर्षवर्धनजी पाटील यांच्या उमेदवारीचे संकेत देण्यात आल्यामुळे अप्पासाहेब जगदाळे, प्रवीण भैया माने आणि भरत शेठ शहा हे भावूक झालेले देखील आपण पाहिलेलं आहे. प्रसार माध्यमांशी बोलताना अप्पासाहेब जगदाळे म्हणाले, राजकीय पक्षांकडून किती दिवस आपली फसवणूक केली जाणार आहे? या सर्व प्रकारामुळे आणि वारंवार होणाऱ्या माझ्या फसवणुकीमुळे माझं मन सध्या रडत आहे, असे भावनिक उद्गार अप्पासाहेब जगदाळे यांनी काढले होते. येणाऱ्या काळात इंदापूरमधील जनता काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भरत शेठ शहा यांच्या घरी सुप्रिया सुळे भेट देण्यासाठी गेल्यानंतर हर्षवर्धन पाटलांकडून संस्था बळकावली गेल्याची खंत नागरिकांकडून व्यक्त करण्यात आली होती. मात्र येणाऱ्या काळात या नेत्यांनी विधानसभा लढवावी अशी पत्रकार परिषदेच्या वेळी जमलेल्या गर्दीतून घोषणा करण्यात येत होत्या. मात्र येणाऱ्या काळात तीनही नेते बंड कायम ठेवतात काय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ground report, E R News Marathi, Indapur.